नमस्कार बांधवांनो. खरं तर काय काही महत्त्वाचा विषय आपण जर सांगत असलो तर काही तांत्रिक अडचणी निश्चित उद्भवतात आणि आता माझं नेटच बंद पडलं आहे, त्यामुळे मी दुसऱ्या मोबाईलवरून एक हॉटस्पॉट घेतलं आणि त्याच्यावरून आता नेट सुरू केलं आहे. त्यामुळं मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आहे. कधीही माझं नेट बंद पडत नाही, पण योगायोग बघा, ते जवळपास 300 बांधव लाईव्ह आले होते. अतिशय महत्त्वाच्या विषयाला मी हात घालत असताना अचानक नेट जाणे आणि पूर्णपणे त्या ठिकाणी फेसबुक लाईव्ह डिस्टर्ब झालं आहे. आता ते नेट का गेलं, कसं गेलं, खरं तर खूप मोठा आत्मचिंतनाचा विषय आहे. पण असो, या सर्व संकटांवर मात करत आपल्याला पुढं चालायचं आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांसोबत चर्चा करण्यासाठी मी जॉईन झालो आहे. आपण सर्वजण जॉईन होत आहात. जवळपास 300 बांधव लाईव्ह आले होते. पुन्हा एकदा विनंती आहे की आपण ही नव्याने ही जी लिंक आहे ती परत एकदा सर्व बांधवांपर्यंत शेअर करा, कारण अतिशय महत्त्वाचा विषय आपल्याला घ्यायचा होता, पण दुर्दैवाने आपलं नेट त्या ठिकाणी स्लो झालं आणि त्यामुळं मला सर्वांसोबत चर्चा करता नाही गेले. थोडा नेटचा इश्यू या ठिकाणी येत आहे. तर बांधवांनो, विषय असा आहे, मी आपल्या मूळ विषयाकडे येतोय. 55-60 बांधव आहे लोक सोबत आपल्या, त्यांना सोबत घेऊन मी आता मूळ विषयाला येतो, कारण पुन्हा एकदा नेट डिस्कनेक्ट होऊ शकतं. त्यामुळं माझा जो काही महत्त्वाचा मेसेज मला तुमच्यापर्यंत द्यायचा होता तो नंतरही सर्वांपर्यंत जाऊ शकतो. त्या अनुषंगाने मी आता बोलायला सुरुवात करतोय.
मूळ विषय असा आहे बांधवांनो, 63,000 शिक्षक बांधव आहे. त्या 63,000मधील जवळपास माननीय शिक्षण मंत्री यांनी जे काही गोष्टी पटलावर ठेवल्या होत्या, जे आकडे त्यांनी पटलावर ठेवले होते ते आकडे मला तुम्हाला सांगायचे होते. आणि ते आकडे तुम्हाला सांगत असताना मला फक्त एवढंच आत्मचिंतन आपल्या सर्वांना करायला लावायचं आहे किंवा आपण सर्वांनी करायला पाहिजेत की एवढ्या मोठ्या संख्येने प्रत्येक जिल्ह्यात शाळा पात्र असताना त्या प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक शाळेतून एक शिक्षक जरी आला, आता मला सांगा, एका शाळेतून एक शिक्षक जर आंदोलनाला पाठवला तर शाळेचं कुठलंही नुकसान होणार नाही, कुठलंही नुकसान होणार नाही शाळेचं. आणि तुमचे जे काही प्रॅक्टिकलच्या अडचणी असेल किंवा दुसऱ्या काही अडचणी असेल, ते सगळे बाकीचे उर्वरित शिक्षक त्या ठिकाणी पूर्ण करू शकतात. असं एक एक आठवडा जर आपण प्रत्येक शाळेतून एक शिक्षक जरी पाठवला, एक शिक्षक, मी फक्त एका शिक्षकाचं नियोजन करतोय बांधवांनो, आता मी आकडेवारी सांगतोय. मुंबई विभाग, सॉरी मुंबई जिल्हा, म्हणजे मुंबई जे शहर आहे त्या मुंबईमध्ये एकूण शाळा आहे 69, त्यापैकी पात्र शाळा आहे 31. माझी एवढी अपेक्षा आहे की मुंबईतून त्या शहरातून फक्त 31 लोक आले पाहिजेत, म्हणजे प्रत्येक शाळेतून एक शिक्षक आला पाहिजेत. त्यानंतर ठाणे बघा, ठाणेमध्ये एकूण 445 शाळा आहे. किती शाळा आहे? 445 शाळा आहे. आणि त्या 445 शाळापैकी ज्या पात्र शाळा आहे, ज्या आज 20, 40, 60 या टप्प्यावर आहे, अशा शाळा आहे 334. हे अधिकृत आकडे मी तुम्हाला सांगतोय बांधवांनो, याच्यामध्ये काही खोटं नाही, काय नाही, कारण हे आकडे, ह्याच सगळे आकडे सन्माननीय या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री यांनी सभागृहाच्या पटलावर ठेवले होते, तेच आकडे मी तुमच्यापर्यंत सांगतोय. तर जर ठाणे जिल्ह्यामधून प्रत्येक शाळेतून एक शिक्षक जरी आला तर 334 शिक्षक हे मैदानावर प्रत्येक दिवशी उपस्थित राहू शकतात. त्यानंतर पालघर जिल्हा आहे. पालघर जिल्ह्यामध्ये पात्र शाळा सांगतो फक्त मी, 119 शाळा आहे, त्यापैकी 76 शाळा पात्र आहे. ज्या अपात्र बांधव आहे मी त्यांचा विषय सांगत नाही, त्यांच्या अडचणी असू शकतात, त्यांच्याकडून आपल्याला अपेक्षा नाही. म्हणजे पात्र आहे जे 20% जे लाभार्थी आहे, जे 60%, 20%, 40% काहीतरी फुला फुलाची पाकळी तुमच्या पोटामध्ये तो अधिकार मिळतोय, तर तुम्ही हक्काची लढाई लढली पाहिजेत. तर असे 76 आहेत, ते 76 जरी मैदानावर आले तरी खूप झालं. त्यानंतर मुंबई विभागामध्ये एकूण टोटल पूर्ण विभागामध्ये 569 लोक आहेत, म्हणजे 569 शाळा आहे ज्या 20, 40, 60 वर आहे. बघा, मुंबई विभागातून जर 569 शाळा जर पात्र असेल आणि त्या प्रत्येक शाळेतून एक जरी आला तर 569 शिक्षक हे कंटिन्यू मैदानावर आपल्याला दिसल. तेवढी 569ची डोकी आपल्याला मैदानावर त्या ठिकाणी दिसल. आणि मुंबई विभागातल्या लोकांना खूप जवळ आहे, त्यांना तर खरं तर ते एका शिक्षकाला शाळाही बुडवायची गरज नाही, ते सगळेच्या सगळे कंटिन्यू होऊ शकतात. परंतु आपण एक एकच धरला तरी 569 आहे, तर 569 लोक आपण त्या ठिकाणी बोलवू शकतो. पुणे जिल्ह्यामधून बघा, 437 शाळा त्या ठिकाणी एकूण शाळा आहे, त्यापैकी 357 शाळा पात्र आहे.
आता पुणे एवढा मोठा पुणे जिल्हा आहे, पुणे जिल्ह्यातून मुंबईला येणं फारसं काही अडचण नाही किंवा खूप अंतर नाही आहे, खूप जवळ आहे. तर पुणे जिल्ह्यातून 357 शाळा शिक्षक त्या ठिकाणी होऊ शकतात. अहमदनगरमध्ये 444 शाळा पात्र आहे 20, 40, 60 टप्प्यावर. त्या 444 पैकी प्रत्येक शाळेतून एक जरी आला तरी 444 शिक्षक तिथं मैदानावर आपल्याला उपस्थित दिसतात. सोलापूरमध्ये 550 शाळा पात्र आहे. मग 550 पैकी प्रत्येकाने एक एक जरी आला तर 550 तिथं उपलब्ध होऊ शकतात. त्यानंतर म्हणजे एकूण पुणे विभागात 1351 शिक्षक किंवा 1351 शाळा पात्र आहे. आपण प्रत्येक शाळेतून एक धरला तर 1351 एवढे शिक्षक आपल्याला एका पुणे विभागातून मिळू शकते. त्यानंतर नाशिक बघा, नाशिक जिल्ह्यात 492 शाळा पात्र आहे. त्यानंतर जळगावमध्ये 416 आहे, धुळ्यामध्ये 233 आहे, नंदुरबारमध्ये 257 आहे. एकूण नाशिक विभागात 1398 शाळा पात्र आहे. प्रत्येक शाळेतून एक जरी आला तर 1398 बांधव आपल्याला मैदानात दिसल. प्रत्येक शाळेतून एक जरी आला तर 1358 बांधव आपल्याला त्या ठिकाणी 98 बांधव शाळेत दिसल, मैदानावर दिसल आपल्याला. आता कोल्हापूर बघा, नाशिक विभाग नंतर कोल्हापूरमध्ये 231, सांगलीमध्ये 132, सातारामध्ये 137, रत्नागिरीमध्ये 72, सिंधुदुर्गमध्ये 24 असे एकूण कोल्हापूर विभागामध्ये 596 म्हणजे 596 शाळा पात्र आहे. तर कोल्हापूर एकल्या कोल्हापूर विभागामध्ये 596 एवढे शिक्षक आपल्याला मैदानावर आणता येतात किंवा जर नियोजन केलं तरी येऊ शकतात. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 744 शाळा, सगळ्यात जास्त 744 शाळा पात्र आहे. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये 369 शाळा पात्र आहे. जालना जिल्ह्यामध्ये म्हणजे जो माझा जिल्हा आहे 369 शाळा या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक ह्या अशा पात्र आहे. बीडमध्ये 485 आहे, परभणीमध्ये 485 आहे, हिंगोलीत 204 आहे. असे एकूण 2287, सगळ्यात मोठा आकडा छत्रपती संभाजीनगरचा आहे. एकूण 2287 शाळा या 20, 40, 60च्या टप्प्यावर आहे. एवढ्यांनी जर नियोजन केलं तर तुम्हाला सांगतो एवढे 2287 लोक जरी मैदानावर आले एकल्या फक्त छत्रपती संभाजीनगर विभागाचे, तरी आपलं आंदोलन 100% यशस्वी होतं. 100% म्हणल्यापेक्षा 1001% यशस्वी होतं. पण हे बाहेर निघतच नाही बांधवांनो. दुसरं बघा, लातूर विभागामध्ये लातूरमध्ये 307 आहे, नांदेडमध्ये 306, धाराशिवमध्ये 125, एकूण लातूर विभागात 768 आहे.
त्यानंतर अमरावतीमध्ये बघा 164 अमरावती विभागात आहे, अमरावती जिल्ह्यात आहे. अकोल्यामध्ये 187 आहे, वाशिममध्ये 291, बुलढाणामध्ये 261, यवतमाळमध्ये 283. एकूण अमरावती विभागात 1146 शाळा पात्र आहेत. 1146 बांधव नक्कीच यायला पाहिजेत. प्रत्येक शाळेतून एकच सांगतोय मी, मग तुम्ही शिपाईसुद्धा पाठवू शकता, ज्याला बिचाऱ्याला काय काम राहते शाळेवर, त्याची जबाबदारी दुसऱ्या शिपावर टाकली, तो जर आपल्याला फक्त डोके लागते, आपल्याला बाकी त्याला काही काम करायला लावलं नाही, तिथं फक्त डोकी दाखवायची सरकारला. तर त्या ठिकाणी सुद्धा 1146 अमरावती विभागातून येऊ शकतात. त्यानंतर नागपूर विभागात 199, नागपूर जिल्ह्यामध्ये वर्धामध्ये 42, भंडारामध्ये 61, त्यानंतर गोंदियामध्ये 132, चंद्रपूरमध्ये 181, गडचिरोलीमध्ये 121, एकूण नागपूर विभागामध्ये 736. मी सगळ्यात अगोदर गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया या जे तीन जिल्हे आहेत हे तर खरं तर अतिशय आदिवासी भाग ज्याला म्हटला जातो आपण, नक्षलवादी एरिया आहे, आदिवासी डोंगराळ भाग आहे. पण मी गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया या भागातल्या त्या बांधवांचं मी मनापासून अभिनंदन करेल, कारण ते प्रत्येक आंदोलनात सहभागी होतात. प्रत्येक आंदोलनामध्ये त्यांना आवाज द्यायचं गरज, त्यांना फक्त कळलं पाहिजे की आंदोलन लागलंय, ते बॅगा भरतात, मिळेल ती गाडी पकडतात आणि मैदान गाठतात. मी मनापासून त्या गडचिरोलीच्या, चंद्रपूरच्या आमच्या त्या भगिनींचं सुद्धा अभिनंदन करेल की त्या भगिनीसुद्धा महिला असून सुद्धा एवढ्या दुरून त्यांना प्रवास करायला 2 दिवस लागतात मुंबई गाठायला, तरीसुद्धा एवढ्या दुरून ते काय करतात, त्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करतात. खरंच मनापासून त्या सर्व जिल्ह्यातील त्या बांधवांचं, त्या भगिनींचं मी मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करतो. एवढे कष्ट प्रामाणिकपणे लढण्याची वृत्ती तुमच्या मनामध्ये आहे आणि तुम्हाला प्रत्येकाला वाटतं की हा प्रश्न सुटला पाहिजे कायमचा, कारण आपलं वय होत चाललंय बांधवांनो. आपले बहुतांश बांधव सेवानिवृत्तीच्या उंबरट्यावर येऊन टेकले आहेत. आता ते या 100% निवृत्त होत आहेत का तोही लाभ त्यांना मिळतो नाही हे पण आपण सांगू शकत नाही. म्हणून एक तळमळ आहे प्रत्येकाच्या मनामध्ये की हा प्रश्न एकदा कायमचा मिटला पाहिजे. तर बघा 8821 एवढ्या शाळा राज्यातल्या एकूण पात्र आहे पण त्या विभागावाईज 8821 हा आकडा काही फार लहान नाही बांधवांनो. 8821 हा आकडा खूप मोठा आहे आणि ह्या आपल्या आझाद मैदानाची कॅपॅसिटीसुद्धा नाही एवढी. 8821ची कॅपॅसिटीसुद्धा आझाद मैदानची नाही आहे. मग जर एवढ्या मोठ्या संख्येने जर हे एवढे हे वरचे 821 जाऊ द्या हो, फक्त 8000 धरले मी, पण हे 8000 पण जाऊ द्या, वरचे 3821 मी मायनस केले याच्यामधले. असं समजतो की बाबा यांच्या काही खूप याच्यामध्ये अडचणी असू शकतात. फक्त 5000 या 8000 मधल्या फक्त 5000 शिक्षकांचा मी विचार करतोय. हे 5000 शिक्षक जरी प्रत्येक दिवशी त्या ठिकाणी तेवढी डोकी जर मैदानात त्यांनी ठेवली तर तुम्हाला सांगतो मी असं लिहून देतो बॉन्डवर 1001% कारण सगळ्याचं वातावरण एवढं पॉझिटिव्ह तयार झालेलं आहे, एवढं सकारात्मक आहेत, सरकारही देण्याच्या मानसिकतेमध्ये आहे, सगळ्या मंत्र्यांपर्यंत पॉझिटिव्ह झाले. ज्या एका युक्तीचं, ज्या एका मंत्र्यांना तुम्हाला असं वाटत होतं, ज्या एका मंत्र्यांना आपल्याला वाटत होतंय की तो त्यांच्या मनामध्ये नकारात्मक गोष्टी आपल्याविषयी ते येऊ देत, ते आपल्याला थोडं नकारात्मक दृष्टीने बघतात, ते सुद्धा पॉझिटिव्ह आहेत, ते सुद्धा पॉझिटिव्ह आहेत. एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला आज सांगतोय की आज आपले जे काही समन्वयक आहे कोल्हापूर विभागाचे, बागणे सर असतील, माळी सर असतील, यांनी आज त्या ठिकाणी विभागामध्ये माननीय आपले अर्थमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली आणि ही भेट, या भेटीदरम्यान अतिशय सविस्तर आणि खूप पॉझिटिव्ह चर्चा त्यांची झाली. माझं सकाळी बागणे सरांशी बोलणं झालं, त्यावेळेस बागणे सर म्हणे, सर एवढा पॉझिटिव्ह हा माणूस कधीच वाटला नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं की अरे तुमचं ते द्यायचं जे आमचं ठरलंय म्हणे, आणि ते तुमचं जे काही प्रश्न आहे, तुमचा तो काही निधी आहे तो आपण लवकरात लवकर करणार आहोत, त्या अनुषंगाने नियोजन चालू आहे. पण आपला स्ट्रोक कमी पडतोय, आपली ताकद, आपली धार कुठंतरी कमी पडतंय, त्यांच्यामध्ये मानसिकता तयार झाली आपल्याला देण्यासाठी, पण आपण मात्र कुठंतरी बॅकफुटवर गेलोय असं मला वाटतंय. प्रत्येकाच्या मनामध्ये असं निरागस वातावरण तयार झालं, प्रत्येकाच्या मनामध्ये एक उदासीनता निर्माण झाली, ही उदासीनता कुठंतरी दूर केल्या गेली पाहिजेत. गेल्या 8-10 दिवसामध्ये जे काय वातावरण चालू आहे ते वातावरण थांबलं पाहिजे बांधवांनो. मला माहीत आहे, तुम्हाला सांगतो, 3 जानेवारी नंतर 12 ते 15 तारखेच्या दरम्यान अतिशय पॉझिटिव्ह वातावरण होतं, खूप चांगल्या पद्धतीने. फार जास्त लोक नव्हते, 500-600 बांधव आले होते, पण ह्या 500-600 बांधवांमधून एवढं पॉझिटिव्ह वातावरण आम्ही त्या ठिकाणी मैदानावर तयार केलं होतं. फक्त नसीब एवढं आपलं बॅड लक आपलं असं म्हणावं लागेल की सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री महाराष्ट्रात नव्हते, एक महत्त्वाच्या काही कामासाठी, काही प्रोजेक्ट, काही सँक्शन करण्यासाठी ते विदेशी दौऱ्यावर गेले होते आणि ते बाहेर असल्यामुळं त्यांचं आणि आपली भेट होऊ शकली नाही आणि निर्णय होऊ शकला नाही. आणि तोही एक महत्त्वाचा 15 तारखेच्या दरम्यान एक पॉझिटिव्ह वातावरण आपलं तयार झालं होतं. तेव्हाही जर सन्माननीय मुख्यमंत्री राज्यात असते तर कदाचित आपला निर्णय तेव्हा झाला असता. पण त्यानंतरच्या दिवशी त्या 2-4 ज्यावेळेस सन्माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्रात आले, लोकांची संख्या कमी होत गेली. कारण मला माहिती आहे तुम्ही जास्तीत जास्त 3 दिवस थांबू शकतात, तुमच्या प्रत्येकाची कॅपॅसिटी 3 ते 4 दिवसाची आहे. आपण हळूहळू हळूहळू मैदान कमी करत चालतोय. आपण ती आपली मानसिकता, आपला तो स्टॅमिना टिकून ठेवत नाही. आपण जर कंटिन्यू मैदानावर थांबलोय, कितीही नकारात्मक दृष्टी येऊ द्या, कितीही नकारात्मक वातावरण होऊ द्या, तुमचं मन पॉझिटिव्ह ठेवा. फक्त तुम्ही सकारात्मक दृष्टिकोनाने विचार करा, 100% यश आपल्या हातात आहे बांधवांनो.
पण झालं काय की त्या काळामध्ये पुन्हा एकदा आपली संख्याची गळती त्या ठिकाणी झाली. मैदानावर खूप बोटावर मोजणे इतके शिक्षक बांधव उपस्थित राहिले आणि मग ते चलबिचल वातावरण तयार झालं. प्रत्येकाचे आहे त्यांची मानसिकता लागेना, त्यांच्या मनामध्ये आंदोलनाविषयी उदासीनता निर्माण झाली. एक निगेटिव्ह वातावरण सगळीकडे पसरत गेलं आणि त्यात मराठा आंदोलन जे राज्यामध्ये खूप मोठं वादळ निर्माण झालं होतं, सन्माननीय जरांगे पाटील पायी त्या ठिकाणी सरकारकडे चालून गेले होते आणि मुंबईला चालत असताना एक मोठा मराठा आंदोलकांचं एक मोठं वादळ मुंबईत येत आहेत, त्या अनुषंगाने सरकारचं सगळं लक्ष तिकडं लागलं होतं. मधात 22 तारखेला राम जन्मभूमीचा एक मोठा देशभरामध्ये कार्यक्रम त्या ठिकाणी आपण बघितला सर्वांनी. ह्या सगळ्या वातावरणामध्ये आपल्याकडं दुर्लक्ष झालं, आपण खूप बॅकफुटवर चालल्या गेलो. बरं, ते बॅकफुटवर गेल्यानंतर ठीक आहे, बॅकफुटवर गेलो का असे ना आपण जरी बॅकफुटवर गेलो असतो पण पुन्हा एकदा आपण त्या ठिकाणी मुसंडी जर मारली असती, कारण मोठी झेप घ्यायची असेल तर दोन पावलं मागे यावं लागतं. असं समजायचं आपल्याला अजून मोठी झेप घ्यायची आहे. आपण मागच्या आठवड्यात 500-600 होतो, आपण आता 5000 त्या ठिकाणी जमा करूया, अशा अनुषंगाने बॅकफुटवर गेलो असेल तर हरकत नाही. पण त्या ताकदीने पुन्हा आपण जर एकदा लंबी झेप घ्यायची तयारीने जर पुढं उडी मारली असती तर निश्चित आजचं वातावरण खूप वेगळं असतं. आज मुंबईमध्ये तुमच्या माहितीच तो सांगतोय, आजचं चित्र सांगतोय मुंबईचं. आज आपलं बॅनर सुद्धा लावायला माणूस नव्हता. सांगा कसं आंदोलन करायचं? आज त्या आझाद मैदानावर मला फोन आला, काही बांधव तिथं गेले होते प्रॉपर मुंबईचे. सर म्हणे इथं काहीच नाही, म्हणे बॅनर नाही, चटाया नाही, काय नाही. मी त्यांना विनंती केली की बाबा किमान आपलं बॅनर लावा, माणसं येतील, तुम्ही हार मानू नका, तुम्ही काळजी करू नका, आम्ही येतोय उद्या, पण आजच्या दिवस तुम्ही आता हा लढा लढा, हा जी लढाईची ही मैदान आहे हे तुम्ही आजच्या दिवस सांभाळा. मी त्यांना विनंती केली आणि एक बॅनर आपलं लावायला लावलं. काहींनी पत्र टाकलंय, ग्रुपला पत्र फिरवताय की 3 तारखेपर्यंत स्थगिती आहे, 3 तारखेपर्यंत स्थगिती आहे. कसली स्थगिती आहे? ठीक आहे, पत्र दिलं होतं आपण 27 तारखेला 25 तारखेला का पत्र दिलं होतं, 25 का 26 तारखेला, की 3 तारखेपर्यंत आपण आंदोलन तात्पुरतं स्थगित करतोय. परंतु ते कशासाठी दिलं होतं? जर मराठा आंदोलन मोठ्या संख्येने जर आझाद मैदानावर आलं तर आपल्याला त्या ठिकाणी पोलिसांनी विनंती केली होती, म्हणून आपण तात्पुरती स्थगित दिली होती. 2-3 दिवसात त्यांचा प्रश्न सुटला, आपण पुन्हा येऊन बसणार होतो. पण आपण आंदोलन बंद केलं नव्हतं, आपलं आंदोलन चालू होते, आपल्याला ते आंदोलन पुन्हा तिथून कंटिन्यू करायचं होतं. परंतु मराठा आंदोलक त्या ठिकाणी आझाद मैदानापर्यंत आलेच नाही, ती येण्याची गरजच पडली नाही. सरकारने त्यांचा प्रश्न त्या ठिकाणी वाशीमध्ये सोडवल्यामुळं आपण आपलं आंदोलन लगेच कंटिन्यू सुरू केलं. आपलं आंदोलन स्थगिती वगैरे काही नाही आहे बांधवांनो, आपण आंदोलनाला कुठेही स्थगिती दिली नाही.
माझी हात जोडून विनंती आहे सर्व बांधवांना की आपल्यामध्ये असलेली सगळ्यात अगोदर ही उदासीनता बाजूला काढा. तुम्हाला खरंच कळकळीची विनंती, तुम्हाला जर टप्पा लागत असेल ना बांधवांनो, आपण फक्त भाकरीसोबत बांधील आहोत. तुम्हाला आम्हाला कुणालाही कुठल्याही नेतेगिरीची काही घेणं नाही आहे. आपल्या सर्वांना फक्त 100% पगार पाहिजे आणि ही संधी आहे. तुम्ही स्वतःचं आत्मचिंतन करा. आत्ता एक 2, 4, 8 दिवसापूर्वी गेल्या जवळपास 2 महिन्यापासून अंगणवाडी सेविकांचं आंदोलन चालू होतं. आपलं आंदोलन चालू असतानाही त्यांचं आंदोलन आझाद मैदानावर चालू होतं. त्या ठिकाणी ते उठले, काही गोष्टी मिळाल्या, काही गेल्या, पण त्यांनी आंदोलन त्यांचा लढा चालू ठेवला. त्यांचा आत्ता 2-4 दिवसाचा एक मेसेज आहे, त्यांच्या सर्व मागण्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी मान्य केल्यात. त्यांचा पेन्शनचा सुद्धा मुद्दा त्यांनी घेतला. म्हणजे विचार करा बांधवांनो, ज्या अंगणवाडी सेविका, ज्या आपल्या महिला आहे, ज्या अजून ज्यांना वेतन श्रेणी नाही आहे, त्यांना मानधन आहे, त्यांना आपल्यासारखी वेतन श्रेणी नाही आहे, वेतनावर नाही, त्या त्यांच्या मानधनावर असताना सुद्धा त्यांना पेन्शन देण्याबाबतचा सुद्धा निर्णय सरकारने घेतला. किती मोठं यश आहे ते अंगणवाडी महिलांचं आपल्या. तर मग आपण त्या महिलांकडून तरी काहीतरी शिकलं पाहिजे. जरांगे पाटील, सन्माननीय जरांगे पाटलांनी जो मराठा समाजाचा लढा उभा केला, हा काही काल परवाचा लढा नाही बांधवांनो. गेल्या अनेक वर्षांपासून ही चळवळ चालू होती. गेल्या कित्येक वर्षापासून सन्माननीय जरांगे पाटील या लढ्यासाठी, या मागणीसाठी लढत होते. महाविकास आघाडीचं सरकार असताना 109 दिवस साष्टी पिंपळगाव या ठिकाणी त्यांनी आंदोलन केलं, तिथं उपोषण केलं. कुणाही मराठ्याचं लक्ष नाही, सगळे आपल्यासारखे झोपेल होते. आज जी काही आपण झोपलो आहोत ना, किंबहुना झोपण्याचं जे सोंग आपण करतोय, आपण झोपलेलो नाही, आपण झोपायचं सोंग करतोय. कारण झोपलेला माणूस जागा होतोय, पण झोपायचं सोंग करणारा माणूस कधीच उठत नाहीये. हा एक इतिहास आहे. तसं आपण सगळे झोपायचं सोंग करतोय. आपला मराठा समाजही झोपायचं सोंग करून झोपलेला होता, तो उठला नव्हता. पण ह्या माणसाने, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराने गेल्या संघर्षातून, त्यांच्या त्यागातून हा समाज जागावला, हा समाज जागे केला. आणि आज हा समाज असा जागी झाला बांधवांनो, सन्माननीय जरांगे पाटलांनी एक आवाज दिला तर लाखोच्या संख्येने त्यांच्या पाठीशी उभा राहतो. आज जो मराठा समाज ज्या ताकदीने त्या ठिकाणी उभा गेला ना, ज्या ताकदीने त्यांनी साथ दिली, ज्या ताकदीने त्यांच्या पाठीशी उभे राहिले, अशक्य गोष्ट शक्य करण्याचं धाडस या माणसाने करून दाखवलं. प्रचंड विरोध असताना सुद्धा सरकारला त्यांच्या मागण्या मान्य कराव्या लागल्यात. बहुतांश लढा त्यांनी जिंकला आहे. एक विजयाचा गुलाल घेऊन सर्व मराठा आंदोलक असेल किंवा जरांगे पाटील असेल, आनंद उत्सव साजरा करत परतीच्या मार्गी आले आहेत. बांधवांनो, आपला गुलालही त्या आझाद मैदानमध्ये आहे. तुम्हा आम्हाला घरात आणि शाळावर तुम्हाला कोणी तुमच्या खांद्यावर गुलाल पाडणार नाही. तुम्हाला सुद्धा तो संघर्षाचा गुलाल घ्यायचा असेल ना, तर तुम्हाला आझाद मैदान गाठावं लागेल आणि त्याच आझाद मैदानावर तुमच्याही खांद्यावर एक यशाचा गुलाल, यशस्वी आंदोलनाचा गुलाल, आपल्या यशाचा गुलाल त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी आंदोलनामध्ये घेऊ शकतो.
पण हा गुलाल घ्यायला तर किमान तुम्ही मैदानावर या, 100% भेटू शकतो बांधवांनो. अपयश येणं आपला असा काही अडचणीचा विषय नाही किंवा तांत्रिक अडचणी आपल्या याच्यामध्ये नाही. आपले निर्णय झालेले आहे सगळे, पूर्णतः निर्णय झालेले आहे. त्या निर्णयाला फक्त पुश करणं आहे आपल्याला, आणि ते पुश करण्यासाठी, तो निर्णय पुढे ढकलण्यासाठी तुमच्या सर्वांची गरज आहे. आणि त्यासाठी जर तुम्ही येत नसाल तर ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे, शिक्षक म्हणून अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. मी याच भाषेत सांगेन, तुम्ही खरंच शिक्षक असाल, सुशिक्षित असाल, तुम्ही या सगळे गुण येणाऱ्या नव्या पिढीला तुम्ही मार्गदर्शक ठरता, मार्गदर्शन करता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे की अन्याय सहन करू नका, कारण अन्याय सहन करणारा सुद्धा तेवढाच गुन्हेगार असतो, अन्याय जेवढा अन्याय करणारा असतो. मग आपण का म्हणून 15 वर्ष अन्याय सहन करत बसायचं? हा अन्याय आपण झेलायचा, सहन करायचा आणि गुमान त्याच ठिकाणी काम करायचं? बिलकुल करू नका बांधवांनो. या अन्याय, आपल्यावर अन्याय झाला असेल, गेल्या 15-20 वर्षापासून हा अन्याय आपल्याला होत आहोत, परंतु हे सरकार आपला अन्याय दूर करू शकतं. या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री अतिशय लोकप्रिय आहे, त्या माणसाच्या दारातून आतापर्यंत कोणीही खाली हाताने आलं नाही. गरज आहे फक्त तुम्हाला त्या माणसाच्या दारामध्ये जाऊन आपली मागणी करायची झोळीमध्ये की बाबा गेल्या 15 वर्षापासून आमच्यावर अन्याय झाला, 15-20 वर्षापासून आम्ही अन्याय भोगतोय. या मध्यंतरीच्या काळात अनेक सरकार आले, अनेक सरकार गेले, पण आता आम्हाला तुम्ही आम्हाला न्याय द्या. आता एकमेव तुम्हीच आम्हाला आधार आहात, तुम्ही सर्वांना न्याय दिला. तुम्ही राज्यातले जे काही वंचित, पीडित, अन्यायग्रस्त तुमच्याकडे आले त्यांना तुम्ही फुलना फुलाची पाकळी त्यांच्या पदरात टाकली, त्यांचं समाधान तुम्ही केलं, तसंच समाधान आता आमच्या पदरामध्ये टाका. हा कलंक आमचा कायमचा पुसवा, एवढी विनंती करायसाठी आपल्याला सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या दारात जायचं आहे. आणि त्यासाठी गरज आहे तुमच्या सर्वांच्या सहकार्याची. तुम्ही सर्वांनी जर त्या ठिकाणी सहभाग नोंदवला तर 100% बांधवांनो अजूनही आपण लढा जिंकू शकतो. मी आता मागाशी सांगितल्याप्रमाणे फक्त एक शिक्षकाचं नियोजन करा. प्रत्येक शाळेतून एक शिक्षक पाहिजेत मला, फक्त एक शिक्षक कंपल्सरी. मी आता माझ्या जालन्याचा आकडा सांगितला, 369 शाळा आहे, पण माझ्या स्वतःच्या जिल्ह्यातलं सुद्धा मला लाज वाटती, मला खरंच लाज वाटते, कारण मी माझी सुरुवात माझ्या जिल्ह्यातून करतोय. माझ्या जिल्ह्यातून सुद्धा मला पाहिजे तेवढा प्रतिसाद मिळत नाही. येतात, पण जे बिचारे येणारे तेच येतात, पण ज्यांना आयतं खायची सवय पडलंय, ज्यांनी कधी अजून शाळा सोडली नाही, ज्यांनी कधी मुंबई बघितलीच नाही, ज्यांनी आझाद मैदानाची मातीच कधी अजून कपाळी लावली नाही, ते लोक अजूनही तिथं आयतं खायची सवय घेऊन तिथंच बसलेले आहे आपल्या शाळेवर. आणि त्या लोकांमुळं ही वेळ आपल्यावर येऊ राहिली. जाणाऱ्यांना वाटतं आम्हीच किती दिवस जावं, एवढे हाल अपेष्ट्या सहन करून चटणी भाकर खाऊन आम्हीच किती दिवस तिथं लढावं, हे बाकीचे शेजारच्या शाळातले किंवा बाकीचे घरीच बसतात, आम्ही तरी किती दिवस लढावं? हा एक प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये सल करतोय.
म्हणून माझी विनंती बांधवांनो, जास्त लोड घेऊ नका, फक्त एवढं नियोजन करा, तुमच्या प्रत्येक शाळेतून 1-2 शिक्षक पाठवायचं नियोजन करा. मी शाळा बंद करा म्हणणार नाही, विद्यार्थ्यांचं नुकसान करा असं म्हणणार नाही, फक्त 1 किंवा 2 शिक्षकाचं नियोजन करा. हे कंपल्सरी राज्यातल्या प्रत्येक 8,821 शिक्षका शाळांनी जर केलं, 8,008 काय उच्च माध्यमिक आहे, बोलायचं तर खरं.